मग मामी काय बनवणार आहेत आज?
तुम्हाला खायला ना शेंगा शिजून देते मस्त पुण्याला.
ठीक आहे. मग कुठं चाललात?
रानात
कशाला?
काम करायला.
आणि ते कशाला लागतंय?
ती लागते गंज झाकायला.
गंज झाकायची का?
हा.
बर. मम्मी कुठं चालली?
हो रानात आंबे खायला.
कशाला? आंबे खायला.
हा.
आणि मामी, होय मामी, तुम्ही काय करत होतात आम्हाला खायला आणि तुम्ही कुठं आला तिकडं खाली?
आम्ही आलो आता गंज लावायला.
हे हे बघ
मग गंज लावले बनवणार का आम्हाला?
हा, गंज लावली ना तुम्हाला छान पैकी शेंगा शिजून देते मी खायला.
बर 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 बर. मग तिथं टेस्ट आहे कोण शेंगा?
तेच ते का कोण?
टेस्ट आहे का? मी तुम्हाला विचारते म्हण.
तेच ते वय.
हा
आपली दोघी जणी आहेत ना त्या.
हा, त्या ठेचतात ते.
हा.
बर बर.
आओ.
ते दाखव श्रुती, किती आंबे आहेत आपल्या झाडाला.
तू कुठं घुसली? तू कुठून घुसली पण मी कुठून येऊ?
तू खालून आले मी.
खालून खालून तिकडून मम्मीच्या मागून या की.
हे बघ, हे बघ, हे बघ,
अगं मी व्हिडिओ मध्ये बोलली.
हा बाय, मला म- घे ना.
कसले आंबे मस्त आहे.
हा छान आहे. पाड लागलाय ना आता?
हा, आपण आता तोडून नेऊ सगळ्या पुण्याला.
हा
<laughs> हे बघ वहिनी, ही पात तुटली.
बघ.
आव काढू का? तुटली नाही, ही पडली आहे खाली.
तोडा की मग काय हे झाले असेल.
ही पडली वरून खाली केव्हाची हो का?
अहो का मम्मीने इथं तोडलीये.
ती फक्त अडकली होती. हे बघ श्रुती, पिकलेला आंबा खायचा का तुला?
हा नको, खाऊ खाऊ, चला खाली घरी जाऊन खाऊया.
खा ना. चला घरी जाऊन खाऊ. ओय, काय करताय वरती सगळे?
मी मज्जा म्हणून आले मामाला मदत करायला.
हे बघा, हे बघा, माझा मोठा भाऊ कसा गंजीवर चढलाय बघा. गावाकडे किती कष्ट असते बघा.
मामा मला पण.
हे बघा, हे बघा,
मामा
अहो खाली बघा की.
माझी मुलगी चढायचं बघतीये, पडायची बी ती खाली.
पुन्हा वर येता येईल.
हे बघू शकता, तिला तिला वरती जाता पण याय नाही.
यायचंय मला.
वर नको, वर नको,
चल ताई.
मागून आमचा कृष्णा चढलाय वरती, पण त्यांना काही येता याय नाही.
आ, इकडे चला. आ, श्रुती, इथून इथून
<laughs>
जा जा की थोडी
इथून जा, इथून.
पडशील श्रुती खाली.
श्रुती पडता ना हळूच. हम्म, दादावर.
हे बघा,
मामा जरा हात तर काय झाला.
ए हळू कृष्णा लागन. आली, गेली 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 वरती गेली. श्रुती पण वरती गेली,
ती त्यांच्यापासून होत झाल्यात.
तिला पण गेलं वरती जाता आलं बघा.
हाय, लक्षात ठेव.
हा,
या.
हे बघू शकतात तुम्ही शेतकऱ्याला बघा आमची गावाकडची मज्जा.
बघा आमची गावाकडची मज्जा.
आमच्या वहिनी म्हणतात बघा आमची गावाकडची मज्जा.
मामा बूट घालूनच चढले तर तुम्हाला कोण चप्पल काढायला लावली?
हे बघू शकता तुम्ही, हे आमचं गाव आहे, किती सुंदर आहे बघा आमचं गाव. कोकणापेक्षा काही कमी नाही आहे, खूप छान आहे. पाऊस पडलाय त्याच्यामुळे थोडंसं हिरवळ आहे मस्त. आणि हे बघा, आणि ह्या मी दोन कैऱ्या तोडल्यात मस्त, खूप मोठ्या मोठ्या आहेत.
झाले ना मामी गंज बांधून?
हो, आता शेंगा शिजवायच्या मस्त पैकी छान पैकी.
हा, आता धुवून
धुवून काढायच्या, आधी धुवून काढायच्या, नंतर मग पातेल्यात टाकायच्या आणि मीठ टाकायचं आणि शिजून घ्यायच्या.
चालते चालते, चला पटकन, लय खाऊ वाटल्यात.
मग कसं छान छान लागतात बघा ना.
हा. हम्म.
कशा छान छान शेंगा आहेत बघा, मस्त मस्त खायला बी इतक्या छान लागतात ना.
आमच्या शेतात
आमच्या छातातल्या खमंग शेंगा आहेत, किती बी छान लागतात खायला.
मीठ टाकून
आणि आधीच म्हणलं मिठाचं यायचं नाही त्याच्यात. कशा मस्त मस्त छान छान शेंगा आहेत बघा.
ठेवलं पातीलं.
मग आता कशा मस्त शेंगा शिजतात भारी भारी. आता ह्यात मीठ टाकायचं
बरं.
त्याच्यात बरं का, असं मीठ टाकायचं
आणि झाकून ठेवायचं.
आणि असं झाकून ठेवायचं. परत खाऊन बघा शेंगा एखादी शिजल्यावर मीठ जर कमी पडलं तर परत वरून टाकायचं. हा लय टाकल्यावर खराट होत्या मग,
बर चालेल. म्हणजे चाखून एकदा मग परत टाकायचं का त्यात मीठ? होय मामी.
खराब झाल्यावर तुम्हाला चांगल्या लागायच्या नाहीत का तिकडे.
काय करतीस?
अगं ते शेंगा वहिनीने टाकले शिजायला, गेले रानात. आपण बघू शिजल्यात का त्या शेंगा आता.
मग शिजल्यात का?
काय माहिती, चेक करू. गरम आहे खूप,
बघ बरं.
गरम आहे खूप. शिजल्यात शिजल्यात. वहिनींना आवाज दे.
हा हा देते.
दोन्ही की बाबा एकदम छान शिजलंय.
शिजल्या का नाही मामी? शिजल्यात का?
हा बघा ना आता खायला एकदम छान लागतात, एकदम पूर्ण आणि भारी भारी.
बघू बघू बघू.
खा खा खा, घे घे घे.
दे दे दे. बघू बघू.
आणि आहे ना या वाळू घालून आहे ना कवर बी तुम्ही खा.
किती दिवस टिकतात वहिनी?
बारा महिने म्हणलं तरी राहते आता.
हा का?
हा.
हो हो हो.
आता मामीने बघा इथं येऊन टाकलेले आहेत. हा
मोबाईल घालून
कसलेत मामा?
आलात होय मामा तुम्ही?
हो, आलो की.
कुठं गेलता?
उडीद पेरायला.
अयो, तुम्हाला तर लय काम असतात बाबा.
मग आता उडीद पेरू लागली की पेरणी आली ना.
होय.
हा.
टिकतात आहे, मागाशी भारी बोलतात आहे.
आपल्या शेंगांचा आहे मुलगी.
कट कर मामा तू व्हिडिओ.
हम्म.
तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
नमस्कार.